नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. खासदार सुनील तटकरे हेच रायगड लोकसभेत महायुतीचे उमेदवार, भाजपने आत्मपरीक्षण करावे, आमदार महेंद्र दळवी यांचा सल्ला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयाचे भूमिपूजन, आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून तीन कोटींचा निधी मंजूर. करंबेली गावातील पोल्ट्रीच्या दुर्गंधीने ग्रामस्थ त्रस्त, तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा. युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रमोद महाडिक यांच्याकडून केले जाणारे प्रयत्न कौतुकास्पद, जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांचे प्रतिपादन. साईनगर देहू रोडचा छेद रस्ता वाहतूक पोलिसांकडून बंद, नागरिकांचे महामार्गावर तीव्र आंदोलन. नामांकित खाद्यपदार्थांचे लेबल बदलून विक्री, अन्न आणि औषध प्रशासनाची कारवाई. रसायनीकरांकडून समुद्र देवतेची पूजा, वर्सोली समुद्र किनाऱ्यावर स्वच्छता. रायगड लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी भाजपचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील जोरदार प्रयत्न करत आहेत. विद्यमान खासदार सुनील तटकरे देखील रायगड लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. महायुतीत अशा प्रकारे संघर्ष सुरू असताना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी भाजपला आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला देत खासदार सुनील तटकरे हेच रायगड लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार असतील असे म्हटले आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि विद्यमान खासदार सुनील तटकरे हेच रायगड लोकसभा मतदारसंघातून निवडून येतील असा विश्वास आमदार महेंद्र दळवी यांनी व्यक्त केला आहे. भाजपच्या मेळाव्यात उलटसुलट भाष्य केली जात आहे. महायुतीमध्ये सर्व घटक पक्षांनी विचारविनिमय करावा असे स्पष्ट करत महायुतीमध्ये दरी निर्माण होईल अशी वक्तव्य भाजपच्या नेत्यांनी टाळावीत असे आमदार महेंद्र दळवी यांनी म्हटले आहे.
नाही, एकंदर दोन दिवस भारतीय जनता पार्टीच्या जे मेळावे झाले त्याच्यामधून जे भाष्य काही नेते मंडळांचं समोर आलं, खरं तर अशा पद्धतीने चर्चा होऊ नये असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. महायुतीमधले सगळे घटक पक्ष असतील त्या पक्षाने एकत्र येऊन उमेदवारी निश्चित करण्यासंदर्भातला विचारविनिमय करावा. परंतु रायगडची परिस्थिती वेगळी आहे. रायगडमध्ये विद्यमान खासदार आदरणीय तटकरे साहेब आहेत, राष्ट्रवादीचे ते अध्यक्ष आहेत आणि त्याच्यामुळं आमचं सगळ्यांचं मत असंच आहे की तटकरे साहेबच या ठिकाणी निवडणूक लढले पाहिजेत, कारण त्यांचा तो अधिकार आहे, हक्क आहे. आणि त्यामुळे अशी जी काय चर्चा होते ही फार चुकीची आहे. त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण निश्चित करायला पाहिजे, कारण ही जर लोकसभा चर्चा होत असेल तर विधानसभेला देखील अशा पद्धतीने चर्चा होईल, मग महायुतीमध्ये दरार निर्माण होईल. असं न करण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वाने याच्यामध्ये लक्ष देऊन खऱ्या अर्थाने याला वेळीच त्याच्यामध्ये सजेशन किंवा निर्णय द्यायला पाहिजे असं माझं व्यक्तिमत आहे. पण इन जनरल सगळ्या रायगडवासियांना माहीत आहे की लोकसभेचे उमेदवार आदरणीय तटकरे साहेब असतील.
Mohan Jadhav, Sanvad Marathi live, Alibag. Khopoli नगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयाची इमारत जीर्ण झाल्यामुळे कोविड काळात रुग्णांवर उपचार करण्यासाठी केएमसी कॉलेजची इमारत घ्यावी लागली होती. ही गंभीर समस्या लक्षात घेत अद्ययावत रुग्णालय बांधण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून तीन कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असून रविवारी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते रुग्णालयाच्या इमारतीच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. खोपोली नगरपालिकेच्या रुग्णालयासाठी तीन कोटींचा निधी उपलब्ध करता आला, याबद्दल मला मनस्वी आनंद होत असल्याचे आमदार महेंद्र थोरवे म्हणाले. सुसज्ज रुग्णालयाची दोन मजली इमारत बांधत आहोत, यामध्ये चाळीस बेड असणार आहेत. रुग्णालयात अद्ययावत साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी मोठा निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही थोरवे यांनी दिली.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या हॉस्पिटलला आपण भेट दिली आणि हे जीर्ण झालेली इमारत या ठिकाणी तोडून नवीन हॉस्पिटल उभारू असं आपण त्या ठिकाणी एकत्र व्हिजिट केली असताना आणि त्यानंतर आज आपण तीन कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिला आणि आज त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. आणि याचा मनस्वी आनंद मला सुद्धा होत आहे, कारण त्यावेळेस प्रचंड त्रास संपूर्ण खोपोलीकरांना आणि सगळ्या जनतेला या ठिकाणी झालेला होता. आणि म्हणून असं हॉस्पिटल चांगलं सुसज्ज हॉस्पिटल या ठिकाणी उभारलं जावं आणि या परिसरातील खोपोली शहरातील सगळ्याच नागरिकांना याचा लाभ व्हावा, त्याचा फायदा व्हावा, जेणेकरून यापुढे कोणत्याही जरी पॅन्डेमिक सिच्युएशन पुन्हा एकदा कधी जर आपल्यावाले येऊ नये तरी आपली यंत्रणा सक्षम असली पाहिजे. या दृष्टिकोनातून आज तीन कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर करून दिलेला आहे.
उपस्थित झाला होता. जीर्ण बिल्डिंग तोडून त्याचा नवीन बिल्डिंगचं काम आपण इथं वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून घेतलं आहे. सुमारे तीन कोटीचं काम आहे. आता एक फ्लोअर जरी असला तरी तिथं फ्युचर प्रोव्हिजन ठेवलेली आहे, कारण आमदार साहेब निधी आणण्यासाठी एक्सपर्ट आहेत, तर त्याच्यात ते निधी आणतील अशी कुठेतरी आम्हाला अपेक्षा आहे. तर त्याच्यासाठी आपण आर सी सी डिझाईन त्या प्रकारे केलेलं आहे. ठेकेदार यांना आमदार साहेबांनी बोलता बोलता सूचना दिल्या आहेत की काम लवकर करा म्हणून, तर ठेकेदार सुद्धा मुदतीत काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
भूमिपूजन समारंभासाठी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, सुमन अवसरमल, माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, मोहन अवसरमल, शिवसेना शहर प्रमुख संदीप पाटील, समीर मसूरकर, केविना गायकवाड, अमोल जाधव, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संगीता वानखेडे, आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक आणि नागरिक उपस्थित होते.
Sandeep Owhal, Sanvad Marathi live, Khopoli. Kharivali ग्रामपंचायतीच्या हद्दीतील करंबेली गावालगत असणाऱ्या पोल्ट्रीतील विष्ठेच्या उग्रवासाने ग्रामस्थ हैराण झाले असून ही पोल्ट्री बंद करण्याची मागणी करत ग्रामस्थांनी खालापूर तहसील कार्यालयासमोर चौदा फेब्रुवारी पासून आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. खरिवली ग्रामपंचायतीच्या हद्दीतील करंबेली गावालगत असणाऱ्या पोल्ट्रीतील विष्ठेच्या उग्रवासाने ग्रामस्थ हैराण झाले असून ही पोल्ट्री बंद केली नाही तर खालापूर तहसील कार्यालयासमोर बुधवार चौदा फेब्रुवारी पासून आमरण उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
महाडिक, राहणार करंबेली. अनेक वर्षापासून पोल्ट्रीची आम्ही तक्रार दिली होती, पण प्रशासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तरी पण आम्हाला आम्ही वारंवार त्यांच्याकडे प तक्रारी केलेल्या आहेत, तरी पण आम्हाला काय अजून निदान त्या उत्तर काय दिलं नाही. तरी ग्रामपंचायतीकडे आम्ही परत पत्र लिहून पाठवलेलं आहे, पण ग्रामपंचायतीने त्यांना नोटीस दिलेली आहे बंद करण्याची, पण त्यांनी बंद न करता ते अजून चालवत आहेत पोल्ट्री. आणि याच्यामुळे गावाला पूर्ण त्रास होतो आहे आणि माशा वारंवार येतात, दुर्गंधी खूप वाढलेली आहे आणि अशा तऱ्हेने माणसांची प परिस्थिती म्हणजे आजारी पडायला लागली माणसं.
अनेक वर्षापासून गावात पोल्ट्री आहे, पण त्यामुळं आम्हाला गावात खूप त्रास होत असून आम्ही प्रशा प्रशासनाकडे अर्ज केले आ तक्रार केली आहे, पण प्रशासनाने आमच्याकडे काही दुर्लक्ष केलेलं आहे.
वारंवार तक्रार केली.
ग्रामपंचायतीने त्यांना पोल्ट्री बंद करण्यास सांगितलेले आहे, तरी ते बंद करत नाही.
पोल्ट्री गावालगतच असल्याने कोंबड्यांच्या विष्ठेच्या उग्रवासामुळे ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आहे. गावाशेजारीच पोल्ट्री असल्याने कोंबड्यांच्या विष्ठेवरील माशा गावात पसरल्या आहेत. अंगणात वाळवण ठेवले तर त्यावर माशांचा थवा बसत असल्यामुळे आमचे आरोग्य धोक्यात आल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
माझ्या गावाचं नाव आहे करम करंबेले. माझ्या गावामध्ये अनेक वर्षापासून पोल्ट्री चालू आहे. त्या पोल्ट्रीपासून आम्हाला आमच्या गावाला खूप त्रास होत आहे. त्या त्रासामुळे महिलांना जेवण करताना येत नाही. काही प्रॉब्लेम असतील किंवा त्यांना कुरवडे वगैरे करायचे असतील, म्हणजे काही करायचं असेल जेवणाचं, तर ते त्यांना करता येत नाही आहे, कारण की त्याच्यावरती खूप माशा वगैरे बसतात आणि त्यामुळे त्यांना त्रास होतो. आम्हालासुद्धा होतो, कारण की त्याच्यामुळे आपल्याला दुर्गंधी पसरते घरामध्ये किंवा लहान मुलांनासुद्धा रोगराई होतात. त्याच्यामुळे खूप आम्हाला त्रास होतो. अनेक वर्षापासून हे चालू आहे पोल्ट्री, पण त्यामुळे कोण ग्रामपंचायतलं कोणीच आम्हाला साथ देत नाही आहे. पण त्या साथीनुसार म्हणून आम्ही गावातली सगळी लोकं आम्ही पुढाकार घेतो आहे बंद करण्याचं. तर मी तर सांगते की ही पोल्ट्री बंद करावी, कारण की आम्हाला खूप त्रास होत आहे. काही लोकं नाही आमच्याकडे लक्ष देत आहेत, म्हणून आम्ही गावातले सर्व लोकं मिळून ही पोल्ट्री बंद करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आम्हाला प्लीज साथ द्या. धन्यवाद.
आमची लोकं घरात आजारी पडली. माझे दीर, माझे नणंद, त्या उलट्या बिलट्या करायला लागल्या, ताप वगैरे त्यांना यायला लागलं. मग आम्ही काय करणार सांगा? किती वेळा त्यांना सांगितलं, ती लोकं ऐकतच नाही. फेण्या केल्या, त्या फेण्यावरती मास्के येऊन बसल्या. अशा मास्क्यांचा थवा बसलेला. आम्ही अजून काय करणार सांगा बघू त्या. मग पोल्ट्री त्यांची बंदच करायला लागेल. मग दुसरा काय पर्याय? तोच पर्याय.
मागील दहा वर्षापासून गावात पोल्ट्री फार्म आहे. या पोल्ट्रीवरच माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत आहे. पोल्ट्रीत नेहमीच स्वच्छता ठेवत आहोत. तरीही ग्रामस्थांना दुर्गंधीचा त्रास होत असेल तर यापुढे अधिक काळजी घेतली जाईल, असे पोल्ट्री चालकांनी म्हटले आहे.
मी आरती ओंकार विचारे, करंबेले गावात राहते. आज दहा वर्ष झाले मी पोल्ट्री फार्म चालवते आणि त्या पोल्ट्रीच्या व्यवसायावरतीच आमचा उदरनिर्वाह होतो कुटुंबाचा आणि त्याची पूर्णपणे मी काळजी घेते आजपर्यंत. आणि याच्या पुढे जर का म्हणजे अजून कधी आत्तापर्यंत त्रास झालेला नाहीच आहे ग्रामस्थांना, पण तरीसुद्धा होत असेल तर मी त्याची पूर्णपणे काळजी घेईन.
संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खालापूर. आजची पिढी मोबाईल आणि इंटरनेटमुळे भरकटल्याने मैदानं ओस पडत चालली आहेत. तरुणांचे मैदानांशी नातं दृढ राहण्यासाठी प्रमोद महाडिक दरवर्षी क्रिकेट सामने ठेवतात. युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्याकडून केले जाणारे प्रयत्न कौतुकास्पद असल्याचे मत रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी व्यक्त केले आहे. आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक खऱ्या अर्थाने उद्योजक आहेत. आरपीआय युवक अध्यक्षपदावर काम करत असतानाच विविध कार्यक्रमात सहभागी होत तरुणांना प्रोत्साहित करतात. प्रवीण महाडिक हे सुद्धा सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्रित ठेवत सामाजिक बांधिलकी जपत असल्याबद्दल जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी कौतुक केले. यशवंत नगर हे खोपोली शहरातील एकमेव निष्ठा असलेली शाखा आहे. या शाखेत कोणताही भेदभाव न करता समाजासाठी एकोप्याने काम केले जाते, असेही नरेंद्र गायकवाड यावेळी म्हणाले.
स्पर्धेचं या ठिकाणी युवक जिल्हाध्यक्ष प्रमोदजी महाडिक यांच्या हस्ते उद्घाटन झालं, हे मी या ठिकाणी प्रथम जाहीर करतो. बंधूंनो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रायगड जिल्ह्याचे युवक अध्यक्ष प्रमोदजी महाडिक हे खऱ्या अर्थाने उद्योजक तर आहेतच, परंतु रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे युवक अध्यक्ष असताना पक्षाच्या विविध कार्यक्रमांमध्ये, कार्यात सर्व ठिकाणी सहभागी होऊन कार्यकर्त्यांना, तरुणांना सतत प्रोत्साहित करत असतात. खोपोली शहरातील एकमेव एकनिष्ठ असलेली यशवंतनगर शाखा या ठिकाणचे सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व ज्येष्ठ सिद्धार्थ गायकवाड साहेब काम करत असताना त्या शाखेमध्ये कुठलाही भेदभाव न होऊ देता सर्व समाज बांधवांना एकत्रितरित्या ठेवून खऱ्या अर्थाने समाजाचं आणि पक्षाचं काम या ठिकाणी करताना आपण पाहतो. त्यांच्या छत्रछायेखाली प्रमोद महाडिक आणि प्रवीण महाडिक या ठिकाणी सर्व आपल्या तरुण कार्यकर्त्यांना, तरुण बांधवांना, सर्व जाती धर्मातील आपले सर्व समाज बांधव या ठिकाणी वास्तव्यास आहे, त्या सर्वांना एकत्रितरित्या या यशवंतनगरमध्ये एकत्रित ठेवून खऱ्या अर्थाने या सर्वांना न्याय देण्याचं काम सतत करत आहे.
आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या पुढाकारातून प्रकाश झोतातील क्रिकेट सामन्यांचे आयोजन सह्याद्री विद्यालयाच्या मैदानावर करण्यात आले होते. रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, माजी नगरसेवक संजय पाटील, शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, युवक शहर अध्यक्ष रुपेश रुपवते, किशोर आसवले, प्रसाद वाडकर, आरपीआयचे नेते अरुण सदाफुले, सिद्धार्थ गायकवाड, गजानन महाडिक, विठ्ठल पवार, अंकुश शिंदे, श्रीकांत आठवले, सामाजिक कार्यकर्त्या सुरेखा खेडकर, प्राण आव्हाड यावेळी उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खोपोली. मुंबई पुणे महामार्गावरील सेंट्रल चौकाजवळील रस्ता सुरक्षेच्या कारणाने महामार्ग पोलिसांनी काही दिवसांपूर्वी बंद केला. या रस्त्याला पर्याय म्हणून वाहन चालकांनी सेक्शन हॉस्पिटल समोरील नेपाळ लाईन समोरून रस्ता ओलांडण्याच्या सूचना पोलिसांकडून देण्यात आल्या. हा रस्ता धोकादायक असल्याने सेंट्रल चौकातील छेद रस्ता पुन्हा रहदारीसाठी खुला करावा अशी आग्रही मागणी करत ठिय्या आंदोलन करण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी सूचना देत अपघात रोखण्यासाठी पर्यायी सेवा रस्ता बनवून महामार्गावर विद्युत नियंत्रक दिवे बसवून रस्ता खुला करण्याची मागणी प्रशासनाकडे केली. पोलिसांनी मध्यस्थी करत बैठक घेऊन आंदोलकांची समजूत काढल्याने हे आंदोलन पुढील दिशा ठरवून आक्रमक होणार असल्याची माहिती आंदोलकांनी दिली.
प्रशासनाची भूमिका तुम्हाला आम्हाला सगळ्यालाच माहीत आहे, देवरोडकरांना तर सगळ्यात जास्त माहीत आहे. तर त्याच्यामुळे प्रशासनाला कसं वटणीवर आणायचं हे पण मला पण माहीत आहे. गेल्या चौदा वर्ष झाले मी या प्रशासनाला वटणीवर आणतोय. एक महिन्याची मुदत या ठिकाणी प्रशासनाला दिलेली आहे. एक महिन्याच्या आतमध्ये जर त्यांनी सेवा रस्ता किंवा सिग्नलचा निर्णय नाही नाही घेतला तर याच्यानंतरचं जे आंदोलन होणार आहे तर ते तुम्हाला पण तेव्हा मा माहीत पडणार. मी आता ते आंदोलन जाहीर करणार नाही, कारण की मी आंदोलन शेवटच्या क्षणी जाहीर करत असतो आणि ते आंदोलन उग्र स्वरूपाचं असणार आहे. मी त्यांच्यावर सध्याच काही बोलणार नाही, कारण का माझं आंदोलन आहे, राजेंद्र तरस यांचं आंदोलन आहे, वंदना ताईंचं आंदोलन आहे, त्याच्यामुळे त्यांचं आंदोलन नाही, त्यांच्यावर मी काही बोलणार नाही. जर असे त्यांना जर इच्छा असेल की बाबा भविष्यकाळामध्ये लोकांच्या लोकांसाठी जर त्यांना सु सद्बुद्धी सुचली तर ते चांगला निर्णय घेतील, नसलं तर त्यांना त्यांचे आंदोलन करू दे, मी माझं आंदोलन करणार. शेवटी जनता मा जनता शेवटी आंदोलनामध्ये जनतेला जनतेचा प्रश्न आहे, वैयक्तिक आमचा कोणाचा प्रश्न नाही.
रस्ते विकास अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांच्या मागण्या वरिष्ठ कार्यालयासमोर सादर करून योग्य कारवाई करण्याचे आश्वासन दिले.
आंदोलनकर्त्याच्या ज्या दोन मागण्या आहेत त्याच्यामध्ये एक आहे की सर्व्हिस रोड करा, साईनगर रस्ता ते सेंट्रल चौक. आणखीन दुसरी मागणी आहे की ते साईनगरचं जे ओपनिंग आहे तिथे ट्रॅफिक सिग्नल बसवणे. तर तस याचा जो सर्व्हिस रोडचा जो हे आहे त्याचा प्रस्ताव आम्ही आमच्या वरिष्ठ कार्यालयाला अंदाजपत्रक करून सादर करू. आणि ट्रॅफिक सिग्नलबाबतचा जो निर्णय आहे किंवा त्याच्या बाबतीत जी जी भूमिका आहे ती वाहतूक विभाग घेईल, त्या कमेंट करू शकत नाही तो.
या आंदोलनात धर्मपाल तंतरपाळे, राजेंद्र तरस, वंदना तरस, सायबू तेलगू, सिंधू तंतरपाळे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलिसांनीही मोठा बंदोबस्त लावला होता. अनिश शेख, sanwadmarathilive, Maval. Turbhe औद्योगिक वसाहतीमधील एका गोदामातून नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नामांकित कंपनीचे खाद्यपदार्थ आणि थंड पेय साठवून त्यावरील एक्सपायरी तारीख नवीन लेबल लावून बदलली जात होती. एक्सपायरी तारखेनंतरही खाद्यपदार्थ आणि थंड पेय विक्री केली जात असल्याचे समोर आले आहे. मनसे सहकार सेना उपाध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांच्या तक्रारीनंतर अन्न आणि औषध प्रशासन अधिकाऱ्यांनी छापा टाकत दहा तास गोदामाची तपासणी केली. यावेळी अन्न सुरक्षा मानक कायद्याची पायमल्ली केल्याचे आढळून आल्याने अधिकाऱ्यांनी चोवीस लाख रुपये किमतीची उत्पादने सील करून अधिक तपास सुरू केलाय. या विक्रेत्यांवर फौजदारी गुन्हा नोंद करून कठोर कारवाई करण्याची मागणी मनसे सहकार सेनेतर्फे करण्यात आली आहे.
तुर्भे येथील कृष्णा वर्सेस या कंपनी कंपनीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून एक्सपोर्टच्या नावाखाली खाद्यपदार्थांच्या लेबलमध्ये अदलाबदल करून एक्सपोर्टच्या नावाखाली त्यांच्याकडून हा माल बाहेर पाठवण्याचा घाट घातला जात होता. आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही अन्न व औषध प्रशासनाला याबाबत लेखी तक्रार केल्यानंतर अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी रात्रभर तिथे चौकशी करून तपासणी करून धाड टाकल्यानंतर त्यांच्या असं निदर्शनास आलं की चांगल्या ब्रँडेड कंपनीचे जसे लेजचे कुरकुरे असतील, त्याच्यानंतर चांगल्या कंपनीचा गूळ असेल, पेप्सी असेल, थम्सअप असेल, त्याच्यानंतर फंटा असेल, चिक्की असेल, वेगवेगळ्या प्रकारचे कुरकुरे असतील, अशा खाद्यपदार्थांच्या लेबलमध्ये आणि एक्सपायरी एक्सपायरी डेट ज्या असतात त्या डेटमध्ये बदल करून त्याच्यामध्ये पुढच्या तारखा टाकून त्याचे लेबल चेंज करून याच्यामध्ये यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे परवाने नाही आहेत, एक्सपोर्टचे लायसन्स नाही आहेत, कुठल्याही प्रकारच्या परवानग्या नसताना राजरोसपणे हे काम चालू होतं. आणि एफ डी एच्या अधिकाऱ्यांनी याबाबत धाड टाकून जवळजवळ पंचवीस लाख रुपयाचा माल त्या ठिकाणी जप्त केलेला आहे.
Manoj Bhingarde, Sanvad Marathi live, Navi Mumbai. Pillai H O C कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय मोहोपाडा रसायनी यांच्या विद्यमाने अलिबाग येथील वर्सोली समुद्र किनाऱ्यावर समुद्र देवतेची पूजा करून समुद्र किनारा साफ करण्यात आला. यावेळी अमित पाटील, निलेश जाधव, कलावती उपाध्याय, यश खंडेलवाल, कृष्णा मिश्रा, हर्ष पाटील, सुयश तांबडे, वैष्णवी खानविलकर आणि रसायनीतील राष्ट्रीय सेवा योजनांमधील विद्यार्थी उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.